politics news, विधानसभेचा महासंग्राम.
कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव टोल नाक्याजवळ मोपेड मोटारसायकल घुसली पायी दिंडीत, एका महिलेचा मृत्यू, 5 जण गंभीर जखमी. कवठे महांकाळ तालुक्यातील बोरगाव टोल नाक्याजवळ पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी गेलेल्या दिंडीतील मागे राहिलेल्या 4-5 जणांच्या पायी दिंडीत भरधाव मोपेड मोटरसायकल घुसल्याने पायी दिंडीतील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. सुमन धोंडीबा पाटील वय 40, राहणार मोरेवाडी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर असे मयत महिलेचं नाव आहे. तर अतुल रघुनाथ पाटील वय 27, राहणार अर्जुनवाड, तालुका शिरोळ, श्रीपती गोविंद देसाई वय 70, राहणार हिंगणगाव, अनिल ज्ञानू दुधाळ वय 32, राहणार अंकले, प्रदीप विष्णू मगदूम वय 42, राहणार अर्जुनवाड. तर धडक देणाऱ्या मोपेड मोटरसायकलवरील महिलासुद्धा गंभीर जखमी झाली आहे. तिचे नाव मात्र समजू शकले नाही. घटनास्थळी महामार्ग पोलीस आणि कवठे महांकाळ पोलीस दाखल झाले होते. जखमींना उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. तर घटनास्थळाचा पंचनामा करून मयत महिलेचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या प्रकरणी मोटरसायकल चालक महिलेवर कवठे महांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना गुरुवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली.